माधवनगरमधील जुगार अड्ड्यावर कारवाई करून 5 जणांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 1,11,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई संजयनगर पोलिसांनी रविवारी 10 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजता केली आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई सचिन वडगावे यांनी फिर्याद दिली आहे. कर्नाळा रेल्वे फाटकाजवळ रेल्वे ट्रॅकलगत माधवनगर येथे मोकळ्या जागेत रविवारी रात्री बेकायदेशीरपणे पैसे लावून तीन पानी पत्त्याचा जुगार खेळत असल्याची माहिती संजयनगर पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी तात्काळ छापा मारून जुगार खेळणाऱ्या चांद रजाक शेख वयवर्ष 35 राहणार सारवान गल्ली बदाम चौक सांगली, उमेश राजू शिकलगार वयवर्ष 30 राहणार गोसावी गल्ली खणभाग सांगली, वसीम रफिक पठाण वयवर्ष 36 राहणार पानाडे गल्ली बदाम चौक सांगली, फिरोज सत्तार महात वयवर्ष 46 राहणार जुनी पोलीस लाईन समोर बदाम चौक सांगली आणि हुसेन सलीम सय्यद वयवर्ष 38 राहणार जमदाडे गल्ली खणभाग सांगली यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 22,100 रुपये रोख रक्कम, 70,000 रुपये किमतीच्या 5 मोपेड गाड्या आणि 19,500 रुपये किमतीचे 4 मोबाईल असा 1,11,600 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तो पोलिसांनी जप्त करून पाचही जणांवर संजयनगर पोलीस ठाण्यात 11 ऑगस्ट रोजी रात्री 1:45 वाजता गुन्हा दाखल केला. याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल वंजारे करीत आहेत.